श्री गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्ताने शेवगाव शहरात रविवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आखेगाव रोड येथील श्री गजानन महाराज मंदिरात भव्य उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्ताने दिनांक सात फेब्रुवारीपासून विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. प्रकट दिनाच्या दिवशी सकाळपासून श्री गजानन महाराजांची विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. त्यानंतर आंबेडकर चौक येथून श्री गजानन महाराजांची पालखी मोठ्या भक्तिभावात प्रस्थान करण्यात आले. पिपाणी ढोल ताशांच्या गजरात शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण शहर गणगण गणात बोते या जयघोषाने दुमदुमून गेले होते. या मिरवणुकीत नवनिर्वाचित नगरसेवक प्राध्यापक सुनील काकडे सर, प्राध्यापक माधवराव काटे, डॉक्टर राम पायघन, डॉक्टर निखिल काकडे, विजय झेंडे यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी सहभाग घेतला. यावेळी महिलांचा उत्स्फूर्त सहभाग विशेष लक्षवेधी ठरला. तसेच शेवगाव येथील प्रसिद्ध हृदयरोग व मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर सुयोग बाहेती व डॉक्टर विक्रांत घनवट यांच्याकडून सुग्रास प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सर्व भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन येथील आबासाहेब पायघन यांनी केले. यावेळी किरण पवार, प्रकाश राजे भोसले, वावरेसर, फुंदेसर उपस्थित होते. या संपूर्ण सोहळ्यामुळे शेवगाव शहरात भक्तिमय आणि उत्साही वातावरण निर्माण झाले होते. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश पाटील, शेवगाव.